मित्र हो, जर तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेवरती काळपटपणा आला असेल, डलनेस आला असेल, डोळ्याच्या भोवती काळी वर्तुळे आली असतील, वांग आला असेल, चेहऱ्याची त्वचा सुरकुतल्यामुळं ओघळल्यासारखी दिसत असेल, निस्तेजपणा आला असेल, कुठलीही चमक नसेल, ग्लो नसेल, अगदी तरुण वयात सुद्धा तुम्ही वयस्क झाल्यासारखे वाटत असाल, चेहऱ्यावरती, मानेवरती, पाठीवरती किंवा शरीरावरती कुठेही तुम्हाला वारंवार मुरुम पुटकुळे आले असतील आणि त्या निघून गेल्यानंतर तिथं काळे डाग पडत असतील, खड्डे पडत असतील, त्वचेच्या संबंधित तुम्हाला कुठल्याही समस्या असू द्या, सोरायसिस असू द्या, इसब असू द्या, एक्झिमा असू द्या किंवा अजून तुम्हाला फंगल इन्फेक्शन झालेलं असू द्या, त्वचा कोरडी पडलेली असू द्या, जास्तीची तेलकट झालेली असू द्या, त्वचेवर कोरडी खाज असेल किंवा कुठले पुरळ येणं असेल किंवा रॅश येणं असेल, अशा सगळ्या समस्यांच्यासाठी जर तुम्ही औषधोपचार करून महागडी क्रीम, फेस पॅक लावून, स्क्रब लावून, औषधं घेऊन सुद्धा तुम्हाला कायमस्वरूपी आराम वाटत नसेल, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 10 पदार्थ सांगणार आहे जे आपल्या घरामध्ये अतिशय सहजपणे उपलब्ध आहेत, ज्याच्या माध्यमातून या सगळ्या समस्या नैसर्गिकरित्या दुरुस्त होऊन तुमच्या चेहऱ्यावरती आणि एकूण शरीराच्या संपूर्ण त्वचेवरती एक नैसर्गिक ग्लो येईल आणि त्वचा निरोगी राहण्यासाठी मदत होईल. हे पदार्थ कोणी खायचेत, कोणी नाही खायचेत, किती प्रमाणामध्ये खायचेत, कुठल्या वेळेला किती दिवस खायचेत, कशा पद्धतीनं खायचेत, यासोबतच असे 6 पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला त्वचेचं आरोग्य चांगलं ठेवण्याच्यासाठी पूर्णपणे तुमच्या आहारातून वर्ज्य करायचेत, बंद करायचे. याबद्दल सविस्तर शास्त्रोक्त माहिती मी सांगणार आहे. मात्र विनंती असेल की नेहमीप्रमाणेच हा देखील व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. यासोबतच अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय माहिती तुम्हाला सहज पाहता येईल, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, चेहरा हा आपल्या संपूर्ण शरीराचा आरसा असतो. एखादा व्यक्ती कसा दिसतो हे चेहऱ्यावरूनच ठरवलं जातं. आता चेहरा गोरा असावा का काळा असावा हे आपल्या हातात अजिबात नाही, परंतु त्याच्यावरती नैसर्गिक चमक असावी, तेज असावं हे मात्र आपल्या हातात आहे. आणि हे नैसर्गिक तेज, ही चमक आपण या 10 पदार्थाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे आणू शकतो. याच्या मागं शास्त्र आहे, विज्ञान आहे, कुठली जादू अजिबात नाही. तर हो, त्वचेचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि या समस्यांच्या पासून दूर होण्यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी आवश्यक असतात. त्यामध्ये सगळ्यात पहिलं ते म्हणजे त्वचेच्या वर असणारी जी छिद्र आहेत, ज्याला आपण पोर्स म्हणतो, ती मोकळी झाली पाहिजेत. त्वचेवर निर्माण होणारं जे तेल आहे ते नियंत्रित राहिलं पाहिजे. ते जास्त होऊन तिथं तेलकटपणा आला नाही पाहिजे आणि ते कमी होऊन तिथं कोरडेपणा सुद्धा नाही आला पाहिजे.
यासोबतच त्वचेच्या मधली जी टोन आहे, जी इलॅस्टिसिटी आहे, लवचिकता आहे, ती देखील चांगली राहणं हे आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी, सौंदर्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नेमकं या सगळ्यांच्यासाठीच हे 10 पदार्थ काम करणार आहेत. मित्र हो, सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे काळे मनुके. जेव्हा शरीरामध्ये हीट अर्थात उष्णता वाढते किंवा पित्त वाढतं तेव्हा या अशा प्रकारच्या सगळ्या समस्या आपल्याला निर्माण व्हायला लागतात. परंतु या काळ्या मनुक्याच्या मध्ये शरीरातलं पित्त आणि हीट म्हणजेच उष्णता कमी करण्याची नैसर्गिक ताकद आहे. एवढंच नाही तर याच्यामध्ये असणारी खनिज आणि अँटीऑक्सिडंट आपल्या शरीरामध्ये, रक्तामध्ये तयार झालेले जे विषारी घटक आहेत ते बाहेर काढून रक्त शुद्धीकरण करण्याचं काम या मनुक्याच्या माध्यमातून होत असतं. ज्या परिणाम म्हणून रक्त शुद्ध झालं की त्वचा शुद्ध होईल आणि या सगळ्या समस्या नैसर्गिकरित्या दुरुस्त होऊन त्वचेवरती नैसर्गिक ग्लो येईल. यासोबतच या काळ्या मनुक्याच्या मध्ये लोह आणि पोटॅशियम मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे रक्तवाढीसाठी देखील चांगला फायदा होतो आणि जेव्हा रक्त वाढतं तेव्हा त्वचेचं चांगलं पोषण होतं आणि तिची प्रतिकारशक्ती वाढून आजारी पडण्यापासून बचाव होतो, या समस्या कमी होतात. शिवाय याच्यामध्ये असणारं जे फायबर आहे त्याच्यामुळे पोट चांगलं साफ होण्यासाठी मदत होते आणि पोट जेव्हा साफ होतं तेव्हा त्याचं रिफ्लेक्शन आपल्या चेहऱ्यावरती दिसून येतं, मुरुम पुटकुळ्या आपल्या पूर्णपणे नाहीशा होतात. आता हे मनुके कशा पद्धतीने खायचे तर रात्रीच्या वेळेला 10 ते 12 मनुके चांगले स्वच्छ धुवायचे 1-2 वेळा आणि एका वाटीमध्ये ते भिजू घालायचे. सकाळी उठल्यानंतर बारीक चावून खायचे हे उपाशी पोटी. एक 10-15 दिवस महिनाभर तुम्ही जर हे केलं तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला यायला लागते. दुसरा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे हळद. हळदीमध्ये anti inflammatory, antibiotic, anti infective आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी आहेत. एवढंच नाही तर याच्यामध्ये कर्क्युमिन नावाचं अँटीऑक्सिडंट आहे, हे आपल्या त्वचेला खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या नितळ करण्यासाठी मदत करू शकतं. कारण याच्यामध्ये शरीरामध्ये तयार झालेले जे विषारी घटक आहेत, फ्री रॅडिकल्स आहेत, हे काढून टाकण्याची क्षमता आहे आणि जेव्हा हे निघून जातात तेव्हा ऑटोमॅटिकली त्वचा ही तजेलदार होते, त्वचेच्या समस्या निघून जातात. मात्र ही हळद खात असताना कशा पद्धतीने आपण खाल्ली पाहिजे, हे कर्क्युमिन जे आहे ते आपल्या शरीरामध्ये शोषून घेतलं जातं तेव्हा जेव्हा हे चरबीयुक्त अन्नपदार्थाच्या सोबत घेतलं जातं, कारण हे फॅट सॉल्युबल सबस्टन्स आहे, पदार्थ आहे कर्क्युमिन नावाचा. जेव्हा तुम्ही याला दुधातून किंवा तुपाच्या पाण्यातून घेता तेव्हा हे चांगलं शोषलं जातं. जर सकाळी उपाशीपोटी हळद घ्यायची असेल तर कोमट पाणी एक ग्लासभर, त्याच्यामध्ये एक चमचा तूप आणि अर्धा चमचा किंवा छोटा चमचा तुम्ही हळद टाका आणि ते तुम्ही कोमट असताना हळूहळू प्राशन करा उपाशीपोटी. रात्रीच्या वेळी घ्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, एक ग्लास कोमट दुधामध्ये किंवा अर्धा ग्लास कोमट दुधामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद टाका आणि ती तुम्ही घ्या. नक्कीच तुम्हाला झोप पण शांत लागण्यासाठी मदत होईल आणि त्वचेवर देखील खूप चांगले परिणाम, रिझल्ट तुम्हाला बघायला मिळते. तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे आंबवलेले पदार्थ. मग दही असेल किंवा आंबवलेलं इडली असेल किंवा अजून डोसा असेल किंवा तुमचा ढोकळा आहे, हे जेव्हा आपण आंबवतो तेव्हा तिथं काही चांगले बॅक्टेरिया तयार होतात, ज्याला आपण प्रीबायोटिक आणि प्रोबायोटिक असं म्हणतो. आणि हे प्रीबायोटिक प्रोबायोटिक असलेले पदार्थ, आंबवलेले पदार्थ जेव्हा आपल्या आतड्यामध्ये जातात तेव्हा आतड्याचं आरोग्य चांगलं राहतं, तिथं चांगले जंतू निर्माण होतात जे आपल्या पचनासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. आणि जेव्हा हे पचन चांगलं होतं तेव्हा आपली स्किन देखील तजेलदार होते. तुम्ही बघा, पोट जेव्हा साफ होत नाही किंवा पचनशक्ती जेव्हा बिघडते, अपचन जेव्हा असतं तेव्हा ते प्रदर्शित होतं कुठं? त्वचेवरती. आणि म्हणून आपल्याला हे आंबवलेले पदार्थ घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्ही दररोज दुपारच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला फ्रेश दही खाऊ शकता किंवा ताक घेऊ शकता किंवा हे पदार्थ जे आहेत आंबवलेले इडली, डोसा, उत्तप्पा किंवा अजून तुमचा ढोकळा, हे अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करून याचे फायदे अशा पद्धतीने घेऊ शकता. चौथा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे टोमॅटो. टोमॅटोमध्ये मुबलक प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी तर आहेच, पण लाल दिसतं याचा अर्थ ते रक्तासाठी अतिशय चांगलं आहे. एवढंच नाही तर याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, बीटा कॅरोटीन आहे, ल्युटीन आहे, लायकोपिन आहे. याच्यामुळं शरीरामध्ये त्वचेच्या मध्ये असणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या वयस्क होण्यापासून, एजिंग होण्यापासून त्यांचा बचाव होतो आणि याचा परिणाम म्हणून त्वचा नेहमी तरुण राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे रोज एक तरी टोमॅटो तुम्ही सॅलड म्हणून म्हणजे जेवण करत असताना तोंडी जर लावलं तर त्याचा खूप चांगला फायदा होईल किंवा टोमॅटोच्या भाज्या देखील तुम्ही खाऊ शकता, खूप चांगले रिझल्ट तुम्हाला याच्यामध्ये दिसून येतील. एवढंच नाही तर टोमॅटोची एखादी स्लाइस फोड चिरत असताना तुम्ही जर चेहऱ्याला लावली वरून तर त्याचा देखील खूप चांगला परिणाम तुम्हाला दिसायला लागेल. पाचवा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे डाळिंब. डाळिंबामध्ये शरीरातील उष्णता कमी करण्याचा, पित्त कमी करण्याचा आणि रक्त शुद्ध करण्याचा नैसर्गिक गुणधर्म आहे. त्यामुळे आपल्याला डाळिंबाच्या सीझनमध्ये आवर्जून डाळिंब खायचे आहेत. आता हे खात असताना कशा पद्धतीने खायचे, तर रोज एक डाळिंब मध्यम आकाराचं किंवा मोठ्या आकाराचं खायचं, तर शक्यतो सकाळी उपाशीपोटी डाळिंब तुम्ही बारीक चावून खा, नक्कीच चांगला फायदा होईल. डाळिंबाचा ज्यूस करून कधीच पिऊ नका, कारण असं जर केलं तर त्याच्यातले अँटीऑक्सिडंट आणि फायबर निघून जातील आणि तुम्हाला त्याचा फायदा म्हणावा तितका होणार नाही. कारण या डाळिंबामध्ये त्वचेमधलं कोलॅजन वाढवण्याची, त्याला मजबूती देण्याची क्षमता आहे आणि जेव्हा अशा पद्धतीनं डाळिंब तुम्ही आहारामध्ये समाविष्ट करता तेव्हा तुमच्या या त्वचेच्या समस्या निघून जाऊन त्वचा नैसर्गिक शुद्ध होते आणि सोबतच ती तजेलदार देखील होते. सहावा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे ग्रीन टी. या ग्रीन टी मध्ये कॅटेचिन नावाचे अँटीऑक्सिडंट आहेत, ते आपल्या त्वचेला नैसर्गिकरित्या दुरुस्त करतात, तिथं रिपेअरिंग करतात, त्यांचं रिजनरेशन घडवून आणतात आणि याच्यामुळे ह्या सगळ्या समस्या कमी होऊन त्वचेमध्ये नैसर्गिक तजेलदार येतो, टोन चांगली राहण्यासाठी मदत होते, डिटॉक्सिफिकेशन रक्ताचं आणि त्वचेचं चांगलं झाल्यामुळं तिथं एक नैसर्गिक मजबूती येते आणि याचा परिणाम म्हणून त्वचा ही तंदुरुस्त राहते, मजबूत राहते. त्यासाठी तुम्ही सकाळी उपाशीपोटी किंवा सायंकाळच्या वेळेला जेव्हा चहाची वेळ असते तेव्हा तुम्ही साधा नॉर्मल चहा पिण्याच्या ऐवजी हे ग्रीन टी जर घेतलं तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. सातवा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे पालक आणि इतर सगळ्या हिरव्या पालेभाज्या, डार्क ग्रीन व्हेजिटेबल असं आपण म्हणतो. याच्यामध्ये क्लोरोफिल नावाचा पदार्थ आहे.
ज्याच्यामुळं शरीरामध्ये खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिक शुद्धी होते, रक्तशुद्धी होते. एवढंच नाही तर याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, के आहे, सी आहे, आयर्न आहे, इतर खनिज आहेत, पोटॅशियम, मॅग्नेशियम, झिंक आहे, कॅल्शियम मुबलक प्रमाणामध्ये आहे. याच्यामुळं त्वचेचं चांगलं पोषण होतं आणि याचा परिणाम म्हणून या सगळ्या समस्या नैसर्गिकरित्या दुरुस्त होऊन तुम्हाला याचा चांगला फायदा होतो. परंतु आपल्याला ह्या गोष्टी माहीतच नसतात. परंतु दररोज एखादी तरी हिरवी पालेभाजी, रानभाजी जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला खूप चांगले फायदे याच्यामध्ये होतील. शिवाय या पालेभाज्यांच्यामध्ये असणारं जे फायबर आहेत, तंतुमय पदार्थ आहेत, ते तुमचं पोट चांगलं साफ होण्यासाठी, तुमची शौचास मऊ बनण्याच्यासाठी मदत होईल आणि आतड्याचं आरोग्य चांगलं राहील, खाल्लेलं चांगलं पचेल, पचलेलं चांगलं शोषलं जाईल आणि ते त्वचेकडे घेऊन गेलं जाईल आणि याचा परिणाम म्हणून त्वचा सशक्त, मजबूत होईल, निरोगी राहील. आठवा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे बदाम. बदामामध्ये चांगले इसेन्शियल फॅटी ॲसिड्स आहेत जे खूप चांगले हेल्दी फॅट्स मानले जातात. शिवाय याच्यामध्ये व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणामध्ये आहे जे त्वचेच्या आरोग्यासाठी रामबाण औषध मानलं जातं. जेव्हा तुम्ही बदाम रात्रीच्या वेळेला 4 भिजू घालता, सकाळी उठल्यानंतर त्याची साल काढून बारीक चावून खाता, त्याच्यामुळे तुमची त्वचा चांगली तजेलदार होते. शिवाय त्वचेचं जे झालेलं नुकसान आहे, झीज आहे, वयोमानानुसार होणारे जे त्वचेतले जे बदल आहेत, सुरकुत्या पडणं असेल, ते कोलॅजन कमी झाल्यामुळे होतं आणि हे कोलॅजन निर्मितीसाठी, प्रोटीन निर्मितीसाठी या बदामाच्या मध्ये असणारे फॅटी ॲसिड्स असतील किंवा व्हिटॅमिन ई किंवा इतर खनिजे आहेत, प्रोटीन चांगल्या प्रमाणामध्ये या बदामामध्ये आहे. नववा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे आवळा. आवळा आपल्या शरीरासाठी अमृता समान मानला जातो, कारण पचायला सहज सोपा आहे. शरीरातलं वात, पित्त, कफ कमी करून तुमच्या त्वचेच्या समस्या दूर करण्यासाठी नैसर्गिक मदत करणार आहे. व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये आहे. कित्येक पटीनं इतर फळांच्या मानानं कित्येक पटीनं व्हिटॅमिन सी ह्या आवळ्यामध्ये आहे आणि व्हिटॅमिन सी जेव्हा मुबलक प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये असतं तेव्हा शरीरामध्ये कोलॅजनची निर्मिती चांगली होते आणि कोलॅजन जेव्हा शरीरामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये असतं तेव्हा त्वचेसाठी ते अत्यंत फायदेशीर असतं. त्वचेची टोन चांगली राहते, लुळी पडत नाही, सुरकुत्या पडत नाही, तिथं चांगला डिफेन्स तयार होतो, प्रतिकारशक्ती तयार होते, त्यामुळे कुठलंही इन्फेक्शन त्वचेवरती सहजासहजी होत नाही. शिवाय या आवळ्यामुळं प्रतिकारशक्ती वाढते, फक्त त्वचेचीच नाही तर संपूर्ण शरीराची देखील वाढते. फायबर असल्यामुळं पोटाच्या पचनशक्तीच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. पाचक, मामाजी का पाचक आवळा तुम्ही ऐकलं असेल ना, पचन सुधारतं आणि पचन सुधारलं की त्वचा चांगली नितळ होते. खाल्लेल्या अन्नातील पोषक तत्व ही त्वचेपर्यंत चांगल्या प्रकारे पोचवली जातात आणि त्वचेवरती कुठल्याही प्रकारच्या समस्या निर्माण होत नाहीत, काळवंडत नाहीत, मुरुम येत नाही, पुटकुळ्या येत नाही, वांग येत नाही, काही नाही. त्यामुळे तुम्ही आवळ्याचा आवर्जून समावेश करा. किती खावा? रोज एक आवळा. कधी? आवळ्याच्या सीझनमध्ये. जेव्हा सीझन नसतो तेव्हा तुम्ही शुद्ध स्वरूपाची आवळ्याची पावडर, आवळा चूर्ण कोमट पाण्यासोबत अतिशय चांगल्या प्रकारे घेऊ शकता. कधीही आवळा उकडून किंवा शिजवून खाऊ नका, गरम करून खाऊ नका, कारण या आवळ्यामध्ये जे असणारे व्हिटॅमिन सी आहे ते हीट सेन्सिटिव्ह आहे.
कारण जेव्हा तुम्ही आवळा खूप जास्त गरम करता तेव्हा त्याचे विपरीत परिणाम व्हिटॅमिन सी वरती होतात, त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं, अँटीऑक्सिडंट कमी होऊ शकतात आणि त्याचा फायदा तुम्हाला एवढा होणार नाही. त्यामुळे ही देखील काळजी तुम्ही आवळा खाताना घेतली पाहिजे. आणि 10वा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तुमच्या सगळ्यांना माहीत आहे, परंतु फुकट मिळतंय म्हणून त्याची किंमत नाही, तो म्हणजे पाणी. कारण पाणी जेव्हा आपल्या शरीरामध्ये चांगलं असतं, शरीराचं सिंचन चांगलं होतं, इरिगेशन चांगलं होतं आणि इरिगेशन जेव्हा चांगलं होतं तेव्हा त्वचेमध्ये नैसर्गिक ओलावा राहतो, ती कोरडी पडत नाही किंवा तिथलं तेल देखील जास्तीचं वाढत नाही आणि तिथं इन्फेक्शन होत नाही. तिथली त्वचेमध्ये असणारी जी छिद्र आहेत ती देखील मोकळी राहण्यासाठी मदत होते आणि त्याचा परिणाम म्हणून घामाचं प्रमाण देखील चांगलं होतं आणि एकूण त्वचेचं आरोग्य नैसर्गिकरित्या चांगलं राहण्यासाठी, ह्या सगळ्या त्रासापासून दुरुस्त होण्यासाठी पाणी आपल्याला औषधासारखं मदत करतं. त्यामुळे तुमच्या वजनानुसार, तुमच्या हवामानानुसार कमीत कमी 2.5-3 लिटर, 3.5 लिटर जसं असेल तसं तुम्ही पाणी प्या. शरीराला पाणी कमी पडतंय हे कसं ओळखायचं मी नेहमी सांगत असतो. जेव्हा तुमची लघवी जरा जरी पिवळी वाटते तेव्हा तुम्ही समजून जा पाण्याचं प्रमाण कमी आहे, ते पाणी वाढवा. मात्र हे पाणी वाढवत असताना रात्री 8, 8:30च्या नंतर, 9च्या नंतर कमी घ्या, कारण रात्री आपल्याला शरीराला पाण्याची एवढी गरज लागत नाही आणि जर तुम्ही जास्तीचं पाणी रात्री घेतलं तर तुम्हाला झोपेतून लघवीला उठण्याची शक्यता असते. त्यामुळं सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी 8, 8:30पर्यंत जेवढं पाणी शक्य होईल तेवढं तुम्ही प्या, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. आता तुम्ही म्हणाल हे सगळे पदार्थ रोजच खायचे का? तर नाही, आलटून पालटून जसे तुम्हाला उपलब्ध होतील, जसे तुम्हाला खाऊ वाटतील, जसं तुमचा मूड होईल तसं तुम्ही खात राहा. पण याच्यातला रोज एक तरी पदार्थ खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला घेता आला तर नक्कीच या समस्यांच्यापासून तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे सुटका होईल. आता कुठले पदार्थ असे आहेत जे तुम्हाला त्वचेच्या समस्यांच्यामध्ये अजिबात खायचे नाहीत, वर्ज्य करायचे आहेत, त्याच्या मागचं शास्त्र देखील समजून घ्या, ते तुम्हाला बुद्धीला पटू द्या. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे साखर. साखरेचे पदार्थ, कृत्रिम साखर जी आहे, रिफाईंड शुगर जी आहे ती तुम्हाला बंद करायची आहे जर तुम्हाला याच्यातून कायमस्वरूपी सुटका हवी असेल तर. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही जास्तीची साखर आहारातून घेता तेव्हा तुमच्या रक्तातील साखर जास्त वाढते, ग्लायकेशन नावाची प्रक्रिया जास्त होते आणि ग्लायकेशनची प्रक्रिया जेव्हा जास्त होते तेव्हा त्याचा प्रत्यक्ष परिणाम कोलॅजनवरती होतो आणि कोलॅजन डॅमेज होतं, अक्षरशः नासधूस होऊन जाते आणि त्वचेची परत खालवते, त्वचेतला लवचिकपणा निघून जातो, इलॅस्टिन कमी होतं, इलॅस्टिसिटी कमी होते आणि त्याचा परिणाम म्हणून अगदी कमी वयातच तुमच्या त्वचेवरती, चेहऱ्यावरती सुरकुत्या यायला लागतात, डलनेस यायला लागतो, काळवंडायला लागते त्वचा. दुसरा पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचा आहे तो म्हणजे जास्तीचे तळलेले, डीप फ्राय केलेले पदार्थ आहे तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. का बरं? कारण जेव्हा तुम्ही डीप फ्राय करता तेव्हा त्या पदार्थामध्ये जास्तीचं तेल शोषून घेतलं जातं. ते पदार्थ जेव्हा तुम्ही खातात ते तुमच्या आतड्यामध्ये, रक्तामध्ये जास्तीचं तेल पसरतं, ते त्वचेकडे जातं, त्वचा जास्तीची तेलकट होते आणि तेलकट त्वचा जेव्हा होते तेव्हा ते तेल त्वचेवरती येतं. त्वचेवरती आल्यानंतर आजूबाजूची घाण, धूळ जी आहे, माती आहे, खाव्यातले बारीक कण जे आहेत ते तिथं जाऊन चिटकतात आणि तुमच्या त्वचेवरतीची जी छिद्र आहेत ज्याच्या माध्यमातून आपली त्वचा श्वासोश्वास घेते तो बंद होतो आणि त्वचा गुदमरून जाते, तिथं इन्फेक्शन व्हायला लागतं, मुरुम फोड यायला लागतात, पुटकुळे यायला लागतात आणि याचा परिणाम म्हणून आपल्याला त्रास व्हायला लागतो. त्यामुळं हे देखील तुम्ही पथ्य पाळलंच पाहिजे. तिसरा पदार्थ तुम्हाला आवर्जून टाळायचा किंवा कमी करायचा ते म्हणजे मीठ किंवा मिठाचे पदार्थ, साल्टेड नमकीन पदार्थ, मग कुरकुरे असतील किंवा चिप्स असतील, पॉकेटबंद हवाबंद पदार्थ असतील ज्याच्यामध्ये ॲडेड साल्ट असतं. याच्यामुळं काय होतं की जेव्हा आपल्या शरीरामध्ये मिठाचं प्रमाण जास्त होतं तेव्हा मीठ जे आहे ते जास्तीचं पाणी त्वचेकडून खेचून घेतं, रक्तातलं पाणी वाढतं, ब्लड प्रेशर वाढतं, त्वचेकडचं पाणी कमी होतं, त्वचा कोरडी होते, डिहायड्रेट होते. त्वचा कोरडी झाली की तिचं प्रतिकारशक्ती कमी होते, मजबूती कमी होते आणि याचा परिणाम म्हणून तिथं अशा समस्या उद्भवायला लागतात. त्यामुळं मीठ, मिठाचे पदार्थ देखील कमी करा, वर्ज्य करा. चौथा पदार्थ तुम्हाला आवर्जून वर्ज्य करायचा आहे तो म्हणजे कॅफेनेटेड ड्रिंक्स किंवा कॅफेनेटेड पदार्थ. असे पदार्थ ज्याच्यामध्ये कॅफेन नावाचा घटक आहे. मग त्यामध्ये कोण आहे? चहा आहे, कॉफी आहे, एनर्जी ड्रिंक आहेत, सॉफ्ट ड्रिंक्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कोल्ड ड्रिंक्स आहेत, सोडायुक्त पदार्थ आहेत. पिताना आपल्याला मजा वाटते, छान वाटतं, फॅशन वाटते, आधुनिक झाल्यासारखं वाटतं, परंतु जेव्हा हे पदार्थ पोटामध्ये जातात तेव्हा आपल्या त्वचेमधला ओलावा कमी होतो, डिहायड्रेशन होतं आणि पुन्हा पहिल्यासारख्या समस्या आपल्याला उद्भवायला लागतात किंवा समस्या असतील आणि उपचार करत असाल तर तुम्हाला कायमस्वरूपी आराम कधीच होणार नाही. पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे बेकरीचे पदार्थ. बेकरीच्या पदार्थामध्ये जास्तीची साखर, रिफाईंड शुगर किंवा जास्तीचं मीठ किंवा सोडा आणि मैदा जास्त असतो. याचे देखील विपरीत परिणाम आपल्या त्वचेच्या आरोग्यावरती, पचनशक्तीच्या आरोग्यावरती होतात आणि याचा परिणाम म्हणून या समस्या आपल्याला उद्भवायला लागतात. हे जर बंद केलं तर तुमच्या 50 ते 60% समस्या कमी होण्यासाठी मदत होईल. आणि सहावा पदार्थ तुम्हाला आवर्जून वर्ज्य करायचा आहे तो म्हणजे बियर, वाईन किंवा कुठल्याही स्वरूपाची दारू किंवा तंबाखूजन्य पदार्थ आहेत, हे देखील तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. कारण दारूमुळं डिहायड्रेशन होतं आणि तंबाखूमध्ये असणाऱ्या निकोटीनमुळं रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि त्यामुळं त्वचेकडे जाणारा जो रक्तप्रवाह आहे तो कुठंतरी कमी केला जातो आणि याचा परिणाम म्हणून त्वचेचं पोषण व्यवस्थित होत नाही आणि त्वचेचे वेगवेगळे आजार तुम्हाला व्हायला लागतात. जेव्हा तुम्ही हे सगळे पदार्थ वर्ज्य कराल आहारातून आणि मगा सांगितलेले 10 पदार्थ खायला सुरुवात कराल तेव्हा एक महिन्यामध्ये खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला डॉक्टर काय जादू केली, तर ही जादू नाही, हे विज्ञान आहे, हे शास्त्र आहे, हा निसर्ग आहे. त्यामुळं आजपासून हे 10 पदार्थ खायला कोण कोण सुरुवात करणार आहे आणि हे 6 पदार्थ कोण कोण वर्ज्य करणार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुम्ही नैसर्गिकरित्या तरुण माझ्यासारखे यंग दिसायला लागाल याची मी 100% खात्री देतो. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या चेहऱ्यावरती नैसर्गिक ग्लो आणता येईल, या सगळ्या समस्यांच्यापासून दूर राहण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. सोबतच आरोग्याच्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये काही प्रश्न, शंका, समस्या असतील आणि माझ्याकडून तुम्हाला सल्ला, मार्गदर्शन, उपचार हवे असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. यासोबतच आपल्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.